लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी संरक्षण देण्याचं काम पोलिसांबरोबर जवान सुद्धा करत असतात त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी त्याचबरोबर स्वयंसेविका असतात स्वयंसेवक असतात आणि निवडणुका पार पडतात आज पूर्ण दिवसभरामध्ये प्रत्येक गावात प्रत्येक शहरातील नगरा, नगरांमध्ये या निवडणुका यशस्वी करण्यामागे तिथल्या ग्राम तिथल्या स्थानिक ग्रामपंचायत नगरपंचायतचे कर्मचारी असतील शासकीय प्रशासकीय शिक्षक वृंद असतील पोलीस असतील त्याचबरोबर स्पेशल फोर्सचे सैनिक असतील त्याचबरोबर स्वयंसेविका असतील स्वयंसेवक असतील जबाबदारी पार पडली असेच मात्र अगदी महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीकरिता आणि उद्या ते पंजाब या ठिकाणी सुद्धा ते जाणार आहेत त्या दृष्टिकोनातून जे पोहोचलेले आहेत तर त्यांचा आपण या ठिकाणी प्रवास जाणूया कशा पद्धतीने ते काम करतायत अगदी महाराष्ट्रात ते केरळ आलेले आहेत अ केरलाचे आपण चार एप्रिल को आप केरला से यहाँ तक आए सर और ट्रिपल आर एफ फोर्स से आप काम करते हैं केरला केरला पुलिस पुलिस में में ट्रिपल आप नक्की बगित अपन तुम्हें ट्रिपल आर एफ मे काम करता बटालियन मध्य अपन काम कर इस पूरे महाराष्ट्र में आप घूम तो रहे हैं, आप अब वाडा में है बिलोसी गांव में आए हैं इस पूरे इलाके की जो जिम्मेदारी आपको दी है कैसा लगा आपको यहाँ पे होटल कैसे हैं, उनका बिहेवियर कैसा है कोई प्रॉब्लम हुआ था कोई कोई एक्सीडेंट भी इंसिडेंट कोई था क्या उस तरह इंसिडेंट नहीं हम देखेगा तो क्या काम है सभी तो पहला पर्बानी से, पर्बानी में के पर कोने है वा, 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 उसके बाद तीसरा है यहां से आ गया वो ये तीनों तीन सालों में नो देयर इज नो वायलेंट इश्यूज तो नो इनफ्लुएंस दी क्या सभी सेफ में काम चल नक्कीच या ठिकाणी ते म्हणतात की कुठलाही मात्र एक इश्यू जाणला नाहीये त्या ठिकाणी पालघर लोकसभेमध्ये सुद्धा या ठिकाणी जे फिरतायत पालघर लोकसभा भिवंडी लोकसभा असेल कुठल्याही पद्धतीचा असा टेक्निकल इशू जाणवला नाही की कुठेतरी शांतता भंग होईल कुठेतरी शांततेला गाळबोट लागेल ही अशी कुठली परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली नाहीये पालघर लोकसभेमध्ये आपण जाणून घेतलं ट्रिपल टिप, आर एफ पोलीस बटालियन या संपूर्ण जवानांसाठी या संपूर्ण जवानांच्या कार्यासाठी मात्र मशालचा सलाम असेल भारताची लोकशाही भारताचं लोकसभेच मतदान यशस्वी करण्यासाठी कर्नाटक ते आले त्यांना मशालकडनं सलाम थँक्यू Thank थँक्स अ लॉट पात्र